शहर सचिव परवीन थोरात, आमचे संस्थापक अध्यक्ष भास्कर आढावे साहेब, आमचे संघटक सचिन डोळसे साहेब, आमचे संघटनेचे उपसंघटक अनिल शेजूळ साहेब. आज जे आयुक्त साहेबांबरोबर चर्चा झाली, अतिशय चांगल्या प्रकारे चर्चा झाली. आता जी पेमेंट आहे सप्टेंबर महिन्याची वीस ते वीस हा महिना साहेबांनी केलेला आहे आणि ती पेमेंट तेवीस हजार तीनशे ऐंशी रुपये आणि पी एफ वगैरे सर्व कटून कामगाराच्या खात्यात एकोणावीस हजार एक रुपये येईल असे आयुक्त साहेबांनी सांगितले.
हो.
आणि सर्वांनी हजार पाचशेचा इन्शुरन्स काढणं बंधनकारक आहे. जो कर्मचारी इन्शुरन्स काढणार नाही त्यांना कामावून काढण्यात येईल असं आयुक्त साहेबांनी सांगितलेलं आहे. पण आयुक्त साहेबांनी हे कर्मचाऱ्यासाठी चांगली अतिशय आनंदाची बातमी दिलेली आहे की इन्शुरन्स काढलेला कधीही चांगला असतो. अचानक जर काही झालं तर त्या इन्शुरन्सची रक्कम कुटुंबांसाठी मिळते. आणि आजचं जे आयुक्त साहेबांनी आम्हाला संपूर्ण माहिती दिली त्यावर आम्ही अतिशय खुश आहे. आणि आता कोणत्याही कामगारानं कोणत्याही लीडरला नेत्याला पैसे देऊ नका, पगार डायरेक्ट महानगरपालिका करणार आहे. आणि जे राहिलेले पगार आहे ते सुद्धा सर्वांनी बँक स्टेटमेंट देऊन आपापल्या वार्डनुसार कोण मुक जवान आहे त्यांच्याकडे बचत गटवाले त्यांना जमा करा, ते पण पगार तुमच्या खात्यात डायरेक्ट जमा करणार आहे असे आयुक्त साहेबांनी सांगितलेले आहे. आम्ही त्यांची पेमेंट थांबवली आहे. मी परवीन थोरात, कामगार एकता संघटना शहर सचिव.
काल दिनेश खरात आरोग्य कर्मचारी हार्ट अटॅकच्या झटक्यानं परवा त्यांची डेथ झाली. त्यांचा काल अंतिम संस्कार झाला आणि त्या निमित्तानं आयुक्त साहेबांचं लक्ष वेधण्यासाठी कर्मचाऱ्याचे वेतन नाही आणि कर्मचारी ह्या वेतनाच्या मानसिक तणावात येऊन कर्मचारी दगावत आहे. याच्या अगोदर नारायण धोंडीबा म्हस्के माळी कर्मचारी तो पण आजारी पडून वारला आणि त्याच्याकडं एस I card पूर्ण चालू नसल्यामुळं तो दवाखान्यात जाऊ शकला नाही, त्यामुळं त्याचा मृत्यू झाला असं त्यांच्या कुटुंबाचं आणि आमच्या कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. आयुक्त साहेबांनी आता जे डिसिजन घेतलं खूप चांगलं डिसिजन घेतलं. कर्मचाऱ्याची वेतनवाढ देणार आहेत आणि ती जी वेतनवाढ आहे ती कर्मचाऱ्याच्या हातात एकोणीस हजार काही रुपये, म्हणजे फिक्स आकडा सांगला जाणार नाही, पण एकोणीस हजाराच्या वर कटून काटून त्या कर्मचाऱ्याला वेतन मिळणार आहे. ज्या कर्मचाऱ्याची जी वेतनवाढ होऊ राहिली याच्यामध्ये कोण्याही संघटनेनं लुडबुड करू नये आणि कर्मचाऱ्याकडून कर्मचाऱ्याची फसवणूक करू नये, त्याच्याकडून काही लाभ घेऊ नये, अशी माझी कामगार एकता संघटनेच्या वतीनं सर्व कर्मचाऱ्याला कळकळीची विनंती आहे. फवारणी कर्मचारीच नाही, आरोग्य म्हणजे ड्रेनेज कर्मचारी, शहरातील सगळे महानगरपालिका क्षेत्रामध्ये काम करणारे दोन अडीच हजार कर्मचाऱ्यांची वेतनवाढ झालेली आहे आणि ह्या दिवाळीला आयुक्त साहेबांनी वेतनवाढ करून कर्मचाऱ्यांना खूप खूप चांगल्या म्हणजे आनंदाची बातमी दिलेली आहे. आम्ही आयुक्त साहेबांचं पगारवाढीवर खूप खूप अभिनंदन करत आहे. आयुक्त साहेबांनी एक सांगितलं की जो कर्मचारी इन्शुरन्स काढन त्याच कर्मचाऱ्याला पगार काढ, कारण की कर्मचारी दगावत आहे आणि त्या कर्मचाऱ्यानं जर इन्शुरन्स काढला तर त्या कर्मचाऱ्याला पन्नास लाखाचा लाभ होईल. त्यामुळं कर्मचारी आयुक्त साहेबांना असं आम्हाला सूचित केलं की लवकरात लवकर सगळ्या कर्मचाऱ्यांनी इन्शुरन्स काढावा. माझी पण संघटनेच्या वतीनं सर्व कर्मचाऱ्यांना कळकळीची विनंती आहे की सगळ्यांनी इन्शुरन्स काढावा. आणि जी आयुक्त साहेबांनी सांगितलं की सप्टेंबरपासूनची जी पगार आहे ती गॅलिस्की आणि अशोका कंपनी करणार, याची मागील पगार स्वतः प्रशासन करणार असं त्यांनी आम्हाला तोंडी प्रश्न म्हणजे आम्ही त्यावेळेस चर्चेमध्ये सांगितलं. मी कामगार एकता संघटना संस्थापक अध्यक्ष भास्कर आढावे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
यांना देतो.
जे एकता कामगार संघटनेच्या वतीने आज आम्ही माननीय श्री आयुक्त साहेब यांना भेटलेलो आहे आणि त्यांच्यासोबत बोलताना आज आम्हाला असं समजलं आहे की आपला एक कर्मचारी जो दगावला आहे त्याची एक खंत वाटते का तर त्यांनी इन्शुरन्स काढलेला नव्हता. आज सध्या परिस्थिती पहिल्यापेक्षा पेमेंट हे कर्मचाऱ्याला वाढून भेटत आहे, त्यामुळे इन्शुरन्सला जर महिन्याला हजार पाचशे रुपये जात असतील तर ते काढण्यास काढण्याची कुठल्याही कर्मचाऱ्याला काहीच अडचण येणार नाही, येऊही नाही. सहखुशीने सर्वांनी ते काढून घ्यावे.
आता आता किती पेमेंट झाला कर्मचाऱ्यांना?
आता पेमेंट तेवीस हजार तीनशे ऐंशी रुपये झाला. किमान वेतन दर खऱ्या अर्थाने आज आपल्याला दिवाळी बोनस सर्व कर्मचाऱ्याला भेटलेला आहे.
पूर्वी किती पेमेंट होता?
पूर्वी तेरा हजार.
बरं, डायरेक्ट दहा हजार रुपये वाढले.
तेरा हजार. आता दहा हजार रुपये वाढले. खऱ्या अर्थाने म्हणजे बोनसच्या पहिले पेमेंट ही दिवाळीच झाली आहे आणि शिवाय एकोणीस हजार काहीतरी वर रुपये हा फिक्स आकडा कटून काटून सर्व आपलं P F E S I C जे काही सगळं कटून एकोणीस. जय हिंद.
मी अनिल शेजवळ, कामगार एकता संघटनेचा संघटक सचिव. आता सन्माननीय श्री महापालिकेमध्ये श्रीकांत सरांशी, आयुक्त साहेबांशी, आता भास्कर भाऊ तसे नाना भाऊ यांनी कामगार एकता संघटनेमार्फत जी चर्चा केली कामगारासाठी, कारण की आमचा एक फवारणी कर्मचारी दगावला आणि बऱ्याच चार महिन्यापासून ज्याच्या घरामध्ये होतं ते किराणा हे ते खूप समस्या असतात आणि त्या समस्यासाठी त्यांचा त्या मुलाला जे अटॅक आला त्या संदर्भात आयुक्त साहेबांची आम्ही शिष्टमंडळ त्यांची भेट घेतली आणि सरांबरोबर अर्धा तास चर्चा झाली. त्याचे भास्कर भाऊ संघ त्यांनी चर्चा केली आणि खरोखरच त्याच्यातून निष्पन्न झालं का आमच्या पगारसुद्धा वाढ झाला आणि जी पिळवणूक होती अनेक वर्षापासून जे महाराणा एजन्सी मार्फत जे तेरा हजार शंभर रुपये आम्हाला मिळायचे, आम्हाला वाटायचं आमच्या पदरात काहीतरी ह्या वर्षी मिळेल त्या वर्षी मिळेल, पण काही नव्हतं मिळत. आम्ही आयुक्त साहेबाला सुद्धा वारंवार भेट भेट दिली, पण आता ह्या वेळेस त्यांनी आम्हाला ते हजेरी चार्ट दाखवला का यापुढे जे तुम्हाला पगार वाढ येईल आणि खरोखरच जे याच्यापुढे जे इन्शुरन्स काढायचं त्यांनी सांगितलं की ज्या कामगारांनी इन्शुरन्स काढला पाहिजे जेणेकरून अशा कोणत्या गोष्टी ॲक्सिडेंट आणि हृदयविकाराच्या झटक्याने कोणत्याही कामगाराचा मृत्यू झाला तर त्यांच्या कुटुंबाच्या पदरामध्ये काहीतरी पडल. त्यांनी वारंवार याला भीक माग त्याला कर, कोणी कोणाचं नसतं, कारण की त्यांनी जे सरांनी जे आयुक्त साहेबांनी जे निर्णय घेतला खूप अमूल असा निर्णय कामगारासाठी घेतला की त्यांनी इन्शुरन्स हे का अनेक कामगाराला पाहिजे आणि खरोखर त्या इन्शुरन्सच्या माध्यमातून त्या कुटुंबाला काहीतरी त्यांच्या पदरात पडल. आणि पगारवाढ संदर्भात बी त्यांनी खूप मोठी त्यांनी कामगिरी आमच्या कामगारासाठी पूर्ण महापालिकेसाठी त्यांनी घेतली आणि जे येणाऱ्या काळात जे कामगाराच्या अकाउंटमध्ये जे पैसे येणार ते खरोखरच पगार वाढ म्हणून येणार. मी कामगार एकता संघटनेचे आभार मानतो.
जय कामगार एकता संघटना. आज जो निर्णय घेतला जी श्रीकांत साहेब महापालिका प्रशासक तथा आयुक्त, आजपर्यंत ज्या दिवसापासून महानगरपालिका स्थापन झाल्यापासून जी पिळवणूक चालू होती ती आज माननीय श्री श्रीकांत साहेब यांनी दूर केली आणि त्यांनी जो एवढा मोठा निर्णय घेतला आहे अतिशय छान. सर्व कामगाराच्या घरात आज आनंदमय दिवाळी होईल. साहेबांचे आम्ही कामगार एकता संघटनेच्या वतीने व सर्व कर्मचाऱ्याच्या वतीने साहेबांचं खूप खूप अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घोषणा द्या ना.
कामगार एकता संघटनेचा भास्कर भाऊ तुम आगे बढ़ो, हम सब जय कामगार एकता संघटना.
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं, एक है.
जिंदाबाद.